मुंबईतील पावसाची सद्यस्थिती सांगणारं मुंबई फ्लड ॲप तयार करण्यात आलंय. IIT आणि मुंबई पालिकेनं मिळून हे खास ॲप तयार केलंय, ज्यामुळे मुंबईतील पावसाची सद्यस्थिती, पुढील काही तासांमधील पावसाचा अंदाज, पाणी भरण्याची ठिकाणे आणि तेथील सद्यस्थिती याबाबतची सर्व माहिती तुम्हाला मिळू शकणार आहे. तर या ॲपचा नेमका फायदा कसा होणार आहे पाहूयात. मुंबईतील पावसाची सद्यस्थिती या ॲपद्वारे कळणार आहे. पुढील काही तासांमधील मुंबईतील पावसाचा अंदाज देखील समजणार आहे. मुंबईतील पुढील 3 दिवसाचा पावसाचा अंदाज देखील समजू शकेल. तर मुंबईत पाणी भरण्याची ठिकाणं आणि तेथील सद्यस्थिती देखील सांगितली जाणार आहे. मिठी नदी, वाकोला नाला अशा ठिकाणच्या सेन्सरद्वारे पाणी पातळीचीही माहिती दिली जाणार आहे. तर मुंबईतील पावसासंदर्भात एक्स पोस्टवर असलेल्या संदेशही बघता येणार आहे.